नमस्कार मित्रांनो, तुमचं Trading in short या यूट्यूब चॅनलवरती मी स्वागत करतो. आजचा 4 जून, आणखी आज लोकसभेचा रिझल्ट डिक्लेअर झालेला आहे. आज निफ्टी बँक निफ्टीने खूप मोठी मुवमेंट दिली. डाऊन साईडला मार्केटने खूप मोठी मुवमेंट दिलेली दिसून येत आहे. अशा वेळेला तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की शेअर्स खूप पडलेले आहेत, बाय करावे का किंवा काय, याचं आपण आज एक विस्तृत विश्लेषण करूयात की आत्ता आपण लगेच शेअर बाय करणं गरजेचं आहे का किंवा मार्केटची पुढची दिशा काय असू शकते, यासाठी आपण चार्ट बघूयात, निफ्टी बँक निफ्टीचं एक ॲनालिसिस करूयात, आणखी इथून पुढे एक 4 दिवस 8 दिवसांचं मार्केट कसं असू शकतं याचा एक अंदाज बांधूयात. आणखी त्यानंतर आपण स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा इंट्राडेसाठी कशी पोझिशन ठेवावी किंवा आपण कसे ट्रेड घ्यावेत याविषयी आपण चर्चा करूयात. तर मित्रांनो, आता आपण निफ्टी बँक निफ्टीचा चार्ट पाहत आहोत. बँक निफ्टीने एक खूप मोठी कॅन्डल, रेड कॅन्डल बनवलेली आहे. याला बेरिश कॅन्डल असं म्हणतात. या बेरिश कॅन्डलने मार्केटची आतापर्यंत पूर्ण मोठी मुवमेंट बनवून मार्केट सुमारे 9-8% मार्केट खाली आलेलं आहे. आपण ग्रुपवरती डिस्कशन केल्याप्रमाणे आतापर्यंत मार्केट एका रेंजमध्ये वरती जात होतं. मार्केटने हा जो चॅनल पॅटर्न आहे या चॅनल पॅटर्नला ब्रेक करून ज्यावेळेला बँक निफ्टीने एक मोठी बेरिश कॅन्डल बनवलेली आहे त्यावेळेला आपण असं म्हणू शकतो की bank nifty येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा लो म्हणजे 44,500 ते 44,000 45,000च्या रेंजमध्ये येऊ शकते. त्यामुळे आपण हा जो लो आहे या लोपर्यंत येण्याची bank nifty येण्याची शक्यता असल्याचं गृहीत धरू शकतो. त्यामुळे आपण लगेच आता कोणतीही पोझिशन तयार करणं किंवा कोणतेही स्टॉक खरेदी करणं थोडंसं विचार केला पाहिजे, थांबलं पाहिजे. कारण की सध्याची मार्केटची ओलॅटिलिटी पाहता आपण जर इंडिया विक्स पाहिला तर इंडिया विक्स सुमारे 27% वाढलेला आहे. डेलीचा विचार करता इंडिया विक्स आज 27% वाढलेला दिसून येतो. यामुळे प्रीमियमसुद्धा वाढलेले आहेत व त्याचबरोबर मार्केटची ओलॅटिलिटी म्हणजेच विक्स वाढला म्हणजे मार्केटची ओलॅटिलिटी वाढते, म्हणजेच थोडक्यात मार्केट खूप खूप मोठ्या प्रमाणात मोठी मुवमेंट देताना आढळून येत आहे.
आता विक्सने हा पाठीमागचा जो रेजिस्टन्स आहे इथे रेजिस्टन्स घेतलेला आहे. 31.87ला विक्सने आज टच करून रिव्हर्सल कॅन्डल रिव्हर्सल दाखवलेला आहे, अपसाईड रिजेक्शन दाखवलेलं आहे. त्यामुळे वोलॅटिलिटी वाढली आहे. आता वोलॅटिलिटी जोपर्यंत कमी येत नाही, मग विक्स सर्वसाधारण 20च्या आतमध्ये येणं अपेक्षित आहे. त्यावेळेला एक आपण चांगले ट्रेडिंग करू शकतो, पॉझिटिव्ह आपण विचार करू शकतो. आजच्या सरकारी म्हणजे शासकीय जी इव्हेंट होती, मतमोजणी किंवा लोकसभेच्या इलेक्शनचे रिझल्ट, त्यामुळे मार्केट वोलॅटिलिटी खूप वाढली व त्याचा परिणाम व लोकसभेमध्ये भाजप सरकारला अपेक्षेपेक्षा कमी सीट्स मिळाल्यामुळे एक मार्केटमध्ये भीतीचं वातावरण तयार झालं आणि त्यामुळे वोलॅटिलिटी वाढलेली आहे. अशा वेळेला आपण मार्केटमध्ये मोठे स्टॉक पडलेले आहेत म्हणून लगेच खरेदीसाठी न धावता थोडासा वेट करणं गरजेचं आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे मार्केट अजूनही 2,000 ते 3 हजारांपर्यंतची खाली मुवमेंट देऊ शकतं. मार्केट 45,000 ते 44,500 पर्यंत येऊ शकतं, अर्थात ही शक्यता आहे. आपण येणाऱ्या काही दिवसांमध्ये हे आपण कन्फर्म करू शकतोच की मार्केट येते की नाही येते, परंतु आत्ताच आपलं जे मार्केटचा चार्ट सांगतो आहे, बँक निफ्टीचा चार्ट जे दिसत आहे त्यावरून तर आपण अंदाज असा लावू शकतो की हे मोठा जो चॅनल पॅटर्न ब्रेक केलेला आहे बँक निफ्टीने, त्यानंतर येणारं जे टार्गेट आहे ते सर्वसाधारण ह्या चॅनलचा लो म्हणजे 44,500 पर्यंत मार्केट भविष्यात खाली येऊ शकतं. आणखी त्यामुळे मला असं वाटतंय की आपण मार्केट योग्य डिरेक्शन जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत बाईंगची गडबड करू नये. थोडे दिवस आपण थांबावं. भलेही रोज मार्केट आता विक्स जर 20च्या आत आला तर मार्केटला एक मुवमेंट किंवा वोलॅटिलिटी कमी होऊन जाईल. त्याचबरोबर आपल्याला एक चांगलं डिरेक्शन मिळाल्यानंतर आपण एंट्री घेऊन चांगला प्रॉफिट मिळवू शकतो. आपण bank nifty बघितला, आताच आपण nifty बघूयात. निफ्टीमध्ये काय दिसत आहे चित्र. निफ्टीमध्ये सुद्धा आपण पाहिलं तर एक डेली टाइम फ्रेमवरती एक चॅनल पॅटर्न, एक trend line pattern Nifty support घेऊन बनवला होता निफ्टीने, परंतु हा जो पॅटर्न आहे चॅनल पॅटर्न हा मार्केटने आज तोडलेला आहे, इथं ब्रेक केलेला आहे व त्यानुसार मार्केटने हा चॅनल पॅटर्न ब्रेक करून खालच्या दिशेने एक मुवमेंट दिलेली आहे. त्यामुळे निफ्टीसुद्धा सुमारे 20,800पर्यंत येण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. अर्थात डाऊन साईड करून एक प्रकारचं रिजेक्शन आलेलं सुद्धा आपल्याला दिसून येते. हा एक आपला अंदाज आहे. मार्केटच्या अजूनही आपल्याला डिरेक्शन समजत नाही आहे, नेमकं कोणत्या साईडनं मार्केट जाऊ शकतं. मार्केट इथं हा चॅनेल पॅटर्न ब्रेक करून मार्केट इथून खाली कॅन्डलने क्लोज दिलेली आहे, त्यामुळे मार्केट इथून सरळ खाली येण्याची शक्यता आहे किंवा इथून थोडंसं वरती जाऊन रिजेक्शन घेऊन हळूहळू परत खाली येऊ शकतं. मार्केटच्या विषयी आपण एक फक्त अंदाज बांधू शकतो की सध्या जो लोकसभेचा रिझल्ट लागला त्यामध्ये येणाऱ्या सरकारला अपेक्षित बहुमत म्हणजे अपेक्षित सीट्स मिळाल्या नसल्यामुळे मार्केटने रिजेक्शन दाखवलेलं आहे व मार्केटने त्याचा परिणाम मार्केट सुमारे 7 ते 8% पडण्यावरती झालेला आहे. तर आपण थोडंसं वेट करणं गरजेचं आहे, आणखी त्यानंतरच पुढची स्विंग ट्रेडिंगची स्ट्रॅटेजी किंवा स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉक घेणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की मार्केटला थोडासा वेळ देऊयात, मार्केट कोणत्या दिशेनं डिरेक्शन घेते ते पाहूयात, आणखी त्याच्यानंतर स्टॉक घेणं अपेक्षित आहे. विशेषतः जे स्टॉक घेऊ इच्छितात, इन्व्हेस्टमेंट करू इच्छितात, त्यांनी लगेच घाई गडबड करून इन्व्हेस्टमेंट न करता एखादी चांगली बुलिश कॅन्डल किंवा मार्केटचे रिजेक्शन कॅन्डल बनत असेल इथून किंवा इथून, इथून किंवा इथून अशी एखादी बुलिश कॅन्डल जर मार्केट बनवत असेल आणि किती बुलिश कॅन्डल बनवून मार्केटने एक रिजेक्शन कॅन्डल दाखवली तरच एंट्री घ्यावी, नाहीतर निफ्टी किंवा bank nifty पुन्हा जर पडझड करायला लागला तर त्याबरोबर आपले स्टॉप लॉस हिट होण्याची खूप मोठी शक्यता आहे, आणखी त्यामुळे आपलं नुकसान होऊ शकतं. धन्यवाद.